चिमुटभर मीठ दूर करेल तुमच्या सर्व समस्या, घरात सुख-समृद्धी येईल. वास्तुशास्त्रानुसार मीठ घरातून नकारात्मक ऊर्जा काढून टाकते आणि सकारात्मकता वाढवते. यासह घरात आनंद आणि समृद्धी आणते. चला जाणून घेऊया मीठ वास्तुदोषाशी संबंधित समस्या कशा दूर करते. कुटुंबात सुखसमृद्धी राहील. जर आपल्या घरात छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणे होत असतील, ज्यामुळे आजूबाजूला नकारात्मक ऊर्जा असेल, तर घर मिठाच्या पाण्याने पुसावे. पुसल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, त्यामुळे आपल्या घरात प्रेम वाढते. आपण दररोज हा उपाय करू शकत नसाल तर मंगळवारी हे नक्कीच करा. आरोग्य चांगले राहील. जर तुमच्या घरात जर बऱ्याच दिवसापासून कोणी आजारी पडत असेल तर पलंगाजवळ काचेच्या बाटलीत मीठ ठेवा आणि महिनाभरात ते बदलत राहा. ती व्यक्ती निरोगी होईपर्यंत हा उपाय करा. हा उपाय केल्यास आजारी व्यक्ती लवकर बरी होते. नकारात्मक ऊर्जा दूर करते. प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यात आनंद आणि शांती हवी असते, परंतु कधीकधी वास्तुदोषामुळे घरात नकारात्मक ऊर्जा अशांततेचे कारण बनते. त्यापासून मुक्त होण्यासाठी घराच्या कोपऱ्यात पहाडी मीठ ठेवा. काही दिवस हा उपाय केल्यावर आपल्याला त्याचा परिणाम दिसेल. घरात सकारात्मक ऊर्जा असल्यामुळे कुटुंबात आनंद आणि शांती कायम राहील.